मला असं वाटतं की आता आपले नवीन सरकार आल्यानंतर जवळपास सहा महिन्याचा कालावधी या ठिकाणी पूर्ण होतोय आणि या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये आपण पहिल्यांदा एक शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला, ज्या कार्यक्रमातनं राज्यातली सगळी शासकीय कार्यालये जवळपास बारा हजार कार्यालये ही ॲक्टिवेट होतील. त्या ठिकाणी सफाईचा विषय असेल, त्या ठिकाणी रेकॉर्ड किपिंगचा विषय असेल, त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांच्या ॲम्युनिटीजचा विषय असेल, इथपासनं तर तिथे प्रलंबित कामांपर्यंत सगळ्याची एक कॉम्पिटिशन आपण लावली. आणि या कॉम्पिटिशनचा फायदा असा झाला की जी कामं वर्ष वर्ष दोन दोन वर्ष या ऑफिसेसनी केली नव्हती ती या शंभर दिवसाच्या कार्यकाळात त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण केली आणि संपूर्ण प्रशासनाला हे लक्षात आलं की आता भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातलं सरकार आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला गतिशीलतेनेही काम करावं लागेल आणि पारदर्शितेनेही काम करावं लागेल आणि त्यातून महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारचा हा नवीन कार्यकाळ सुरू झाला आहे. आता आपण दीडशे दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे. या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये देखील पहिल्यांदा तर विकसित भारत जो आदरणीय मोदीजींनी एक जे लक्ष ठेवलेलं आहे त्या लक्ष्याच्या पूर्ततेकडे जात असताना विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस असा आराखडा आपण बनवतो. पण आता दोन हजार सत्तेचाळीसचा आराखडा नुसता बनवून कसा चालेल, त्यामुळे त्याच्यामध्ये अजून दोन आराखडे आपण करतो. त्यातला पहिला टप्पा असेल दोन हजार एकोणतीस आणि दोन हजार एकोणतीसचा जो आराखडा असेल त्याच्यामध्ये प्रत्येक विभागाला दोन हजार एकोणतीस पर्यंतची त्यांची लक्ष ठरवावी लागतील, ते नेमकं काय करणार आहेत आणि प्रत्येक वर्षीची लक्ष देखील ठरवावी लागतील. म्हणजे दोन हजार पंचवीस संपल्यावर त्यांचं काय लक्ष असेल, सव्वीस मध्ये काय असेल, सत्तावीस मध्ये काय असेल, कुठल्याही परिस्थितीमध्ये एक अकाउंटेबिलिटी प्रशासनामध्ये आली पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे पहिल्यांदा दोन हजार एकोणतीस पर्यंतचं वार्षिक लक्ष ठरवून दोन हजार एकोणतीसचा आराखडा असेल, दुसरा दोन हजार पस्तीसचा आराखडा असेल त्याच आराखड्याच्या अंतर्गत, कारण दोन हजार पस्तीस साली महाराष्ट्राला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील, त्यावेळी आपला महाराष्ट्र कुठे असेल याचा आराखडा आपण तयार करतो आहोत. आणि मग तिसरा अर्थातच विकसित महाराष्ट्राचा आराखडा आपण तयार करतो आहोत. आणि यासोबत आपण या सगळ्या विभागांना एक अजून टास्क दिलेली आहे, ती म्हणजे ई गव्हर्नन्सची. आपला प्रयत्न असा आहे की सरकारच्या शंभर टक्के सेवा या ऑनलाईन मिळाल्या पाहिजेत. कोणालाही कुठल्याही सेवेकरता कुठल्याही कार्यालयात जाण्याची आवश्यकताच पडू नये अशा प्रकारचं ई गव्हर्नन्स आणण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि केवळ ऑनलाईन नाही तर आता आपण मेटासोबत करार केला आहे, त्यामुळे सरकारच्या सगळ्या सेवा व्हॉट्सॲपवर उपलब्ध झाल्या पाहिजेत अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. म्हणजे एखादी सेवा जर घ्यायची असेल त्याचा अर्जही तुम्ही व्हॉट्सॲपवर करू शकाल, त्याचे पैसेही तुम्ही व्हॉट्सॲपवर भरू शकाल आणि त्या सेवेचा लाभही तुम्ही व्हॉट्सॲपच्या माध्यमातून घेऊ शकाल. अशा पद्धतीनं आपण ई गव्हर्नन्सवर खूप मोठ्या प्रमाणात भर दिलेला आहे. आणि या दीडशे दिवसामध्ये अर्थातच मोठ्या प्रमाणामध्ये जे काही आपले प्रशासकीय सुधार आहेत त्याच्याकरता आपण भर दिलेला आहे. म्हणजे त्यामध्ये विशेषतः कार्यपद्धतीतला बदल, आपल्याला माहिती आहे की अनेक वेळा छोट्या छोट्या गोष्टीकरता फायली या दहा दहा टेबलवर जातात, त्याची काही आवश्यकता नाही, त्याच्यामुळे वेळ लागतो. त्यामुळे प्रशासकीय सुधारणा करत जिथे दहा टेबल लागतात तिथे ही सगळी प्रोसेस कट करून दोनच टेबलांवरती गेली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा आपला चाललेला आहे. आणि यासोबत या ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून एक उदाहरण सांगतो की समजा आता आपला बिल्डिंग प्लॅन आहे, तर बिल्डिंग प्लॅन हा ऑनलाईन सादर केल्यानंतर तो बिल्डिंग प्लॅन मंजूर होऊन तुम्हाला ज्यावेळेस मिळेल त्यावेळी आपल्याला आपला असा प्रयत्न आहे की त्याच्यासोबत तुम्हाला एक शीट मिळेल, फॅक्ट शीट, आणि त्या फॅक्ट शीटवर हा प्लॅन कुठल्या दिवशी सबमिट झाला, त्या दिवशीनंतर तो कोणाकडे गेला, त्याने किती दिवस ठेवला, मग कोणाकडे गेला, त्यांनी किती दिवस ठेवला, असा प्रत्येकाचा लेखाजोखा हा त्या प्लॅन सोबत आपल्याला मिळेल, जेणेकरून कोणामुळे उशीर होतोय, झारीतला शुक्राचार्य कोण आहे, कोण अडवतोय, या सगळ्या गोष्टी या माध्यमातून बाहेर येतील. आणि मग या भीतीने की नंतर आपलं नाव हे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये येते, मला असं वाटतं की थोडं वेगानं काम करण्याची लोकांमध्ये देखील एक पद्धती तयार होईल. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करतो. एकूणच आपला प्रयत्न असा आहे की इन्स्टिट्यूशन म्हणून आपल्याला सरकार बिल्टअप केलं पाहिजे. आपण चौदा ते एकोणीस ही सरकार चालवलं, खूप विकासाची कामं केली, मोठ्या प्रमाणात परिवर्तन केलं, पण आपल्या असं लक्षात आलं की आपण सरकारमधनं गेलो तर आलेल्यांनी सगळं ते पूर्णपणे डॅमेज केलं. हे उद्धवजींच्या सरकारमध्ये आपण पाहिलं, सगळं त्यांनी थांबवून टाकलं. त्यामुळे इन्स्टिट्यूशनच अशी बिल्ड केली पाहिजे की सरकार कुठलंही हो, आपलं राज्य मागे नाही गेलं पाहिजे, राज्य पुढेच गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं एक इन्स्टिट्यूशन म्हणून आपण बिल्ड करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतोय.